मराठा आरक्षण प्रश्नात आपल्या सगे सोयऱ्यांनाही आरक्षण देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे यांनी लावून धरली. त्यामुळे त्यातून तोडगा काढणं सरकारला अडचणीचं झालंय. सगे सोयरे ही मराठीमध्ये मोठी व्यापक व्याख्या आहे. त्यामुळे याची व्याख्या करताना सरकारला जवळचे नातेवाईक की एका गावचे जवळचे लोक हे निश्चित करून घ्यावं लागेल. नातेवाईकांमध्येही मुलाकडील नातेवाईक की मुलीकडील नातेवाईक हे ठरवताना हा विषय देखील वादाचा विषय ठरू शकतो. यासाठी दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन सगे सोयरे कोणाला म्हणायचं हे निश्चित करावं लागेल, नाहीतर या विषयात उगाच काथ्याकूट होऊ शकेल. सगे सोयरे हा शब्द वापरताना जवळचे नातेवाईक असतील तर वापरावा असं ठरवून घ्यावं लागेल. त्यात पुन्हा मुलाचे की मुलीकडचे नातेवाईक हे देखील ठरवून घ्यावं लागेल. जोपर्यंत सगे सोयरे या शब्दाचा स्पष्ट अर्थ निश्चित केला जात नाही तोपर्यंत नुसता सगे सोयरे या शब्दामुळे आरक्षणाचा गुंता अधिक वाढू शकतो, असं ज्येष्ठ वकील Ujwal Nikam यांनी म्हटलंय.
मराठी भाषेतील सखे सोयरे हा शब्दप्रयोग व्यापक अर्थाने वापरला जातो आणि त्याच्यामुळे या शब्दाची व्याख्या करताना सरकारला हे निश्चित करावं लागेल की सखे सोयरे हे नातेवाईक म्हणजे जवळचे नातेवाईक किंवा कसे. कारण असं आहे, एका गावच्या रहिवासींना देखील आपण बाहेर ठिकाणी ते आमचे सखे सोयरे आहेत याचा अर्थ ते जवळचे नातेवाईक असतात असा होत नाही. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आर्थिक दुर्बल हा निकष लावताना सखे सोयरे या शब्दाची जर सांगड घालायची असेल तर सखे सोयरे या शब्दाचा अर्थ मराठीत किती नातेवाईक जवळचे आहेत हे निश्चित करावं लागेल. त्याचप्रमाणे समजा सखे सोयरे म्हणजे मुलाकडून का मुलीकडून, आणि म्हणून हा देखील प्रश्न एक वादातीत विषय होऊ शकतो. आणि त्याच्यामुळे या बाबतीत दोन्ही पक्षांना या बाबतीत एकत्र बसून हा सखे सोयरे या शब्दाचा अर्थ निश्चित करावा लागेल, नाहीतर याच्यामध्ये अननेसेसरी काथ्याकूट होईल.
सगळे सोयरे म्हणायचं कोणाला मग कायद्याच्या चौकटीत?
सखे सोयरे हा खरं म्हणजे शब्दप्रयोग जो आहे हा मूलतः जवळचे आप्त नातेवाईक असतील तर वापरावा अशा आशयाचा शब्दप्रयोग त्यात घातल्याशिवाय, नाहीतर डिस्टंट रिलेटिव्ह मग ते मुलाकडचे आहेत का मुलीकडचे आहेत हा देखील निर्णय घ्यावा लागेल. त्याच्याशिवाय या शब्दाची व्याख्या चपखलपणे बसू शकत नाही.
Bureau report, Maharashtra news 24.